नमस्कार, मी ऋतुजा. या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. 40 वर्षानंतर सुद्धा प्रकल्पग्रस्तांच्या अनेक मागण्या शासन दरबारी प्रलंबित आहेत, त्या पूर्ण व्हाव्यात ह्यासाठी कालपासून BHANDARAमध्ये प्रकल्पग्रस्तांनी आरपारची लढाई आंदोलन सुरू केलंय. आज दुसऱ्या दिवशी दुपारी 4 वाजेच्या सुमारास 3 महिला BHANDARA जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरच्या कडुनिंबाच्या झाडावरती चढल्या होत्या आणि ह्यामुळे पोलीस आणि जिल्हा प्रशासनाची चांगलीच तारांबळ सुद्धा उडाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि पुनर्वसन मंत्री त्यांच्याशी तातडीची बैठक लावून प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी रेटून धरण्यात आली. जिल्हाधिकारी सावन कुमार, अप्पर जिल्हाधिकारी पुनर्वसन लीना फडके यांनी आंदोलनकर्त्या प्रकल्पग्रस्तांशी चर्चा सुद्धा केली आहे आणि ह्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी पालकमंत्र्यांशी चर्चा करून ह्यावरती तातडीनं बैठक लावण्याचं आश्वासन देत उद्या सगळ्या प्रकल्पग्रस्तांची जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामध्ये बैठक लावण्याचं लेखी आश्वासन सुद्धा दिलंय. आणि तब्बल 6 तासानंतर झाडावरती चढलेल्या महिला ह्या झाडावरनं खाली उतरल्या आहेत.
करण्यात आलेले आहे. उक्त निवेदनाच्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी महोदयांशी दिनांक 8/10/2025 रोजी सकाळी 11 वाजता प्रकल्पग्रस्त संघटनेशी चर्चा घडवून प्रकल्पग्रस्तांच्या मागण्यासंदर्भात माननीय पालकमंत्री महोदयासोबत बैठक आयोजित करण्याबाबत वेळ मागविण्यात येईल. करिता आपण केलेले निवासी आंदोलन मागे घेऊन शासनास सहकार्य करण्यात यावे अशी जिल्हा प्रशासनातर्फे विनंती करण्यात येते. उपजिल्हाधिकारी पुनर्वसन लीना फडके मॅडम. माहिती.